नमस्कार मंडळी, Food by Sangita या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मंडळी, भोपळा सहसा कुणाला आवडत नाही, त्यातल्या त्यात लहान मुले तर भोपळा नकोच म्हणतात. आज आपण याच भोपळ्यापासून खमंग आणि पौष्टिक असे थालीपीठ बनवणार आहोत. भोपळा खाणं खूपच पौष्टिक आहे. यासाठी आज आपण भोपळ्यापासून सकाळचा नाश्ता किंवा रात्रीचे जेवण म्हणून चमचमीत असे भोपळ्याचे थालीपीठ बनवणार आहोत. चमचमीत असे भोपळ्याचे थालीपीठ खूपच मऊ आणि लुसलुशीत तयार होते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपण भोपळ्यापासून अगदी झटपट आणि खमंग असा नाश्ता तयार करू शकतो. खूपच स्वादिष्ट आणि मजेदार असे भोपळ्याचे थालीपीठ मुले तर आवडीने खातीलच, शिवाय त्यांना कळणारच नाही की हे थालीपीठ भोपळ्यापासून तयार केलेले आहे. चला तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी पौष्टिक असलेले भोपळ्याचे थालीपीठ कसे बनवायचे ते पाहूया. स्वादिष्ट असे भोपळ्याचे थालीपीठ बनवण्यासाठी इथे आपण एक भोपळा घेतला. भोपळा आधी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यानंतर सुती कापडाने कोरडा करून घ्यायचा. आता आपल्याला हा भोपळा किसण्याने किसून घ्यायचा आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही, अगदी मीडियम असा भोपळा आपल्याला किसून घ्यायचा आहे. किसून घेतल्यानंतर थोडा भोपळा खाऊन बघावा, काही वेळेला तो कडू लागतो, एवढी आपण काळजी घ्यायची. अशा पद्धतीने अगदी मीडियम असा भोपळा आपण किसून घेतला आहे. इथे आपण 10 ते 12 हिरव्या मिरच्या, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर 1 इंच अद्रक घेतले. याचे आपल्याला खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये असे थोडेसे जाडसर वाटण तयार करून घ्यायचे आहे. तयार केलेले वाटण किसून घेतलेल्या भोपळ्यामध्ये घालायचे. इथे तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार थोडे कमी जास्त घेऊ शकता. यामध्ये 1 वाटी ज्वारीचे पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, त्याचबरोबर पाऊण वाटी तांदळाचे पीठ घेतले. तुम्हाला जर यामध्ये बेसन पीठ घालायचे नसेल तर त्याऐवजी ज्वारीचे पीठ आणि तांदळाचे पीठ थोडे कमी जास्त घेतले तरी चालते. इथे आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला, तो यामध्ये घालायचा. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे पावडर यामध्ये घालायची. जिरा पावडर नसेल तर 1 चमचा जिरे यामध्ये घालायचे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद पावडर यामध्ये घालायची. पाव चमचा हिंग, त्याचबरोबर 2 चमचे पांढरे तीळ यामध्ये घालायचे. थालीपीठला अगदी छान कलर येण्यासाठी इथे आपण लाल मिरची पावडर घेतली आहे. तुम्ही जर कमी तिखट खात असाल तर यामध्ये लाल मिरची पावडर नाही घातली तरी चालेल. चवीनुसार मीठ यामध्ये घालायचे. त्याचबरोबर 1 वाटी ताजे दही घेतले तेही यामध्ये घालायचे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, त्याचबरोबर 1 चमचा ओवा यामध्ये घालायचा. सर्व साहित्य घातल्यानंतर हाताने हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे. दही घातल्यामुळे थालीपीठ चवीला खूपच भारी लागते, पण जर दही नसेल तर त्याऐवजी अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालायचा. भोपळ्याला पाणी सुटते, त्यामुळे यामध्ये पाणी घालायची आवश्यकता पडत नाही. मिश्रण अगदी घट्ट असेल तरच यामध्ये 1 ते 2 चमचे पाणी घालायचे. अशा पद्धतीने मिश्रण छान एकजीव झाले की पिठाचा मऊसर असा गोळा तयार होतो. थालीपीठचे पीठ आपल्याला जास्त घट्टही भिजवायचे नाही आणि जास्त पातळही भिजवायचे नाही. अगदी मीडियम असे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. चला तर पीठ तयार आहे, लगेचच याचे थालीपीठ तयार करून घेऊ. एका पोळपाटावर अशा पद्धतीने ओले केलेले एक सुती कापड ठेवायचे. थोडे पाणी घेऊन कापड थोडे ओले करून घ्यायचे. पिठाचा छोटासा गोळा त्यावर ठेवायचा. हाताला थोडे पाणी लावून अशा पद्धतीने आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचे आहे.
अगदी गोल गोल सगळीकडून एकसारखे असे थालीपीठ थापून घ्यायचे. थालीपीठला अशा पद्धतीने गोल गोल करून घेतल्यानंतर लगेचच हे थालीपीठ आपल्याला तव्यावर किंवा पॅनवर घालायचे आहे. यासाठी इथे आपण पॅन आधीच गरम करायला ठेवला होता. गोल गोल केलेल्या होलमध्ये अशा पद्धतीने चमच्याने थोडे थोडे तेल घालायचे, त्यामुळे थालीपीठ अगदी चारी बाजूने व्यवस्थित भाजले जाते. अशा पद्धतीने थालीपीठ बनवताना नेहमी सुती कापड घ्यायचे, त्यामुळे कापड तव्याला चिटकत नाही आणि अगदी सहज थालीपीठ निघते. एका बाजूने थालीपीठ भाजून झाले की उलटे करून दुसऱ्या बाजूने थालीपीठ भाजून घ्यायचे आहे. मंडळी, जेव्हा आपल्याला सकाळची घाई गडबड असते तेव्हा अगदी 15 मिनिटात झटपट असे भोपळ्याचे थालीपीठ आपण तयार करू शकतो. खमंग असे भोपळ्याचे थालीपीठ तुम्ही दह्याबरोबर, चटणीबरोबर किंवा लोणच्याबरोबर खाऊ शकता. मुलांना रोज रोज टिफिनला काय द्यायचे हा प्रश्नच पडलेला असतो, तेव्हा अगदी स्वादिष्ट आणि खमंग असे भोपळ्याचे थालीपीठ तुम्ही टिफिनलाही देऊ शकता. शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर लहान मुले हे भोपळ्याचे थालीपीठ खूपच आवडीने खातील. तुम्ही पाहू शकता खमंग असे भोपळ्याचे थालीपीठ आपले तयार झाले आहे. याच पद्धतीने आपल्याला सगळे थालीपीठ तयार करून घ्यायचे आहे. थालीपीठ थापून घेताना नेहमी सुती कापडावर आधी थोडे पाणी घालायचे, नंतरच थालीपीठ थापून घ्यायचे. हाताला थोडे थोडे पाणी लावून अगदी सहज थालीपीठ थापले जाते. थालीपीठ घालताना मध्यम आचेवर, त्यानंतर अगदी मंद आचेवर खमंग होईपर्यंत थालीपीठ भाजून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता सुंदर असा कलर थालीपीठला आला आहे. 2 ते 3 मिनिटे उलटे पालटे करून अगदी खमंग असे थालीपीठ आपण भाजून घेतले आहे. मंडळी, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच पौष्टिक असे भोपळ्याचे थालीपीठ तुम्ही सर्वांनी एकदा माझ्या या पद्धतीने नक्की बनवा. स्वादिष्ट आणि मजेदार असे भोपळ्याचे थालीपीठ बनवायला अगदी 10 ते 15 मिनिटे लागतात, पण चवीला म्हणाल तर एकदम भन्नाट लागतात. मंडळी, तुम्हाला खमंग असे भोपळ्याचे थालीपीठ कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी खूपच सोपी आहे, सर्वांनी एकदा माझ्या सांगण्यावरून नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.